बदलापूर रेल्वे स्थानकावरती आपण आता आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण दिव्यांग बांधवांची रोजची होणारी दैनंदिन जीवनामधील जी दुर्दशा आहे ती आपण आता बघणार आहोत. रेल्वेने प्रवास करणं आता सोपं नाही आहे, मात्र त्यामध्ये दिव्यांग बांधवांच्या व्यथा जर तुम्ही ऐकाल तर तुमच्या देखील डोळ्यातून अश्रू येणार आहेत. आपल्यासोबत आज आपण बघत असाल या ठिकाणी काही हँडिकॅप आहेत, त्याचबरोबर संपूर्ण ब्लाइंड, ज्यांना डोळ्यांनी अक्षरशः काहीच दिसत नाही असे देखील नागरिक आहेत, असे देखील रेल्वे प्रवासी आहेत आणि त्यांच्या व्यथा जर तुम्ही ऐकाल तर अक्षरशः खरंच डोळ्यातून पाणी येत आहे. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. रेल्वे प्रशासनापुढे आपण वारंवार बदलापूरवरील रेल्वे स्थानकावरून रेल्वेच्या फेऱ्या वाढवा अशी मागणी करतो आहे, मात्र त्या मागणीकडे कुठेतरी दुर्लक्ष केलं जात आहे. आणि आता याच पर्यायी आपण जर बघत असाल तर या ठिकाणी दिव्यांग बांधव पुढे आलेले आहेत आणि बोलण्याचा प्रयत्न करतायत की त्यांचे किती हाल या ठिकाणी होत असतात ज्या वेळेला रेल्वेने ते प्रवास करतात. त्यांच्याशी आपण आता संवाद साधणार आहोत. या ठिकाणी आपण जर बघत असाल तर ब्लाइंड जे आहेत ते ब्लाइंड सुद्धा आपल्याला बघायला मिळतात. यांना पूर्ण डोळ्यांनी काही दिसत नाही तरी सुद्धा ते प्रवास करतात. हे देखील हँडिकॅप आहेत, तिथे देखील जे काका आहेत ते देखील हँडिकॅप आहेत, त्यांच्याशी बोलूया.
आमचं
काय अडचणी होतात ज्या वेळेला प्रवास करतात रेल्वे?
ज्यावेळी का पहिला आधी एक तर गाडी लेट झाली तर अशी परिस्थिती होते, अधू माणसं जी राहतात बाजूला, नको तेच माणसं आतमध्ये घुसत राहतात आणि त्यांच्यासाठी आम्हा लोकांना पहिला त्रास होतो. आतमध्ये जे घुसायला बघायला लागतात तर ऍक्च्युली असे जे अंकल किंवा हे असतात त्यांना तर न होता दुसरेच आतमध्ये. त्यासाठी पहिल्या आधी एक आमची मागणी हे आहे की पहिला पोलीस एक प्रत्येक डब्यामध्ये पाहिजे आमच्या त्यामध्ये.
नसतात का आता कोणी RPF नसतात, तुमच्या इथे होमगार्ड नसतात कोणी?
त्या दिवशी फक्त एक पुढे मिळाला नाही तर नसतात कोण. त्यामुळे काय असतं, कोण कोणाशी वाद करू शकत नाही. प्रत्येक जण जो तो आपला कामाधंद्याचा असतो, त्याच्यामुळे जो तो आपलं नोकरी बघणार की भांडणं करत राहणार, ही परिस्थिती असते.
तुम्ही कुठून बदलापूरवरून कुठपर्यंत प्रवास करतात?
आम्ही विटीपर्यंत जातो, कारण आजारी असल्यामुळे हॉस्पिटल 2-3 माझे आहे, ऑपरेशन झालेले आहे. जिथे तारखा असतात तिथे आम्हाला जायला लागतं. त्यामुळे काय आपण
मग तुम्हाला जागा मिळते का नाही मिळत कधी?
कधी कधी मिळतं, कधी कधी उभा राहूनच हे करायला लागतं.
तिथपर्यंत विटीपर्यंत उभं राहून जावं लागतं.
हो ना, ठाण्यापर्यंत तरी असतातच, ठाणा भांडूप, त्याच्यानंतर हे करायला.
किती वर्षापासून असा हा प्रवास करतायत?
हे 4-5 वर्ष झाले. आता हे होऊनच माझं ऑपरेशन 8 झालेले आहे.
काय मागणी करतायत रेल्वे प्रशासनाकडे, काय मागणी करत आहात?
आमची एक मागणी आहे की कृपा करून अशा ज्या अपंगांसाठी आहे तिथे एक पोलीस असावाच. ते असेल तर तेवढं कोण बाकीचे येऊ शकत नाही तिथे. हे आमची एक पहिलीच मागणी एक आहे. ती जर केली तर पुष्कळ. आणि दुसरी गोष्ट अशी होते की कोण ना कोण बेवडा असतो की काय असतो, मुतो संडास बिंडास करून सगळं त्याचे बसायला पण मिळत नाही.
दिव्यांग बांधवांच्या डब्यामध्ये
हा, आतमध्ये डब्यामध्ये लास्टला उभं राहून जायला लागतंय. काय
हे असं कधीपासून सुरू आहे?
अहो किती वेळ झालेला आहे, अधून मधून जे असतेच असते. काय?
दिव्यांग बांधवांची जी खरी व्यथा आहे ती आपण आता बघत आहोत आणि या ठिकाणी खरंच कुठेतरी दुर्लक्ष केलं जात आहे का, हा खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे. आपण सर्वांशी जे आहे संवाद साधणार आहोत. त्यापूर्वी सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण जर बघत असाल तर हे दिव्यांग बांधव कितीतरी वेळ झाला या ठिकाणी आलेले आहेत, मात्र आज सुद्धा जी 8:45ची लोकल ट्रेन आहे, रेल्वे आहे, ती आज सुद्धा आपल्याला लेट बघायला मिळते आहे. 15 मिनिटं, 15 ते 20 मिनिटं डेली उशिरा असते आणि आज देखील जी आहे आपल्याला हीच परिस्थिती बघायला मिळते. आपण जर रेल्वे स्थानकावर बघत असाल तर संपूर्णपणे जे आहे पूर्ण आता देखील गर्दी झालेली आपल्याला बघायला मिळते. आपण यांच्याशी संवाद साधणार आहोत आता. त्यांना डोळ्यांनी अजिबात दिसत नाही.
नमस्कार मॅडम, माझं मिलिंद नाव आहे.
काय नाव तुमचं? किती वर्षापासून प्रवास करतात रेल्वेनी?
मी आता 10 वर्ष झाले प्रवास करतोय.
तुम्ही संपूर्ण ब्लाइंड आहात का?
हो, मला काही दिसत नाही.
मग कस काय जो कुठून येतात तुम्ही?
आता तुम्ही बघताय, मी बदलापूर वेस्ट मध्ये राहतो आणि मी CST पर्यंत, दादर पर्यंत जातो. आणि मला एक गोष्ट म्हणायची, आता तुम्ही पण बघताय, आता गाडी 8:45ची आहे, आम्हाला कमीत कमी 20 मिनिट आधी इथे यावं लागतं. गाडी त्यामध्ये 15-10 मिनिट लेट असतं. आणि हँडिकॅप डब्यामध्ये आज आता असं झालंय की हँडिकॅप प्रवाशांना जागा मिळत नाही, कारण यामध्ये नॉर्मल प्रवासी एवढ्या प्रमाणात घुसखोरी करतात आणि त्यांना आपण जर साधंही विचारलं की तुम्ही हँडिकॅप आहे का किंवा नसेल तर तुम्ही खाली उतरा, तर आमच्याबरोबर ते भांडण करतात. आणि याची कंप्लेंट जेव्हा आम्ही प्रशासनाकडे करतो तर ते याकडे दुर्लक्ष करतात. गाडी रनिंगमध्ये आहे, आम्ही काही करू शकत नाही, असं बऱ्याच वेळेस आम्हाला उत्तर मिळतं. तर माझी प्रशासनाला विनंती आहे की एकतर बदलापूर स्टेशनला जेव्हा इथनं गाडी स्टार्ट होतं त्यावेळेस त्यांनी इथे येऊन हँडिकॅप डबा एकदा चेक करावा आणि त्यामध्ये जर इतर प्रवाशांनी घुसखोरी केली असेल तर हँडिकॅपसाठी जागा उपलब्ध करून द्यावी.
आपण धन्यवाद. आपण जर बघत असाल तर इथे आहे दिव्यांग डब्बा, मात्र त्यांना या ठिकाणी चढायला देखील जागा नसते, कारण गर्दी एवढी आहे की तिथला जो डब्बा आहे पकडण्यासाठी इथपासून जे आहे रेल्वे प्रवासी गर्दी करत असतात. त्यांच्याशी बोलणार आहोत.
माझं नाव
कशा अडचणी होतात ज्या वेळेला रेल्वेने प्रवास करतात बदलापूरवर?
एवढ्या प्रॉब्लेम येतो आम्हाला की काही इथं चढायला भेटत नाही, उतरायला पण भेटत नाही. इथं तरी कमी आहे मॅडम, पुढं जसं जसं पुढच्या स्टेशनला जाऊ तसं तसं एवढी गर्दी होते की त्याच्याबद्दल आम्हाला एक आमची एक अशी मागणी आहे की एक RPF handicap मध्ये ठेवायला पाहिजे, ही आमची प्रशासनाकडे मागणी आहे.
कधीपासून प्रवास करतात आपण? किती वर्षापासून प्रवास करतात?
10 वर्षापासून प्रवास करतो मॅडम, बदलापूर ते कुर्ला, सॉरी बदलापूर ते कुर्ला.
बदलापूर ते कुर्ला जवळजवळ 10 वर्षापासून प्रवास करतो मी.
आपण बघत आहात या ठिकाणी हे हँडिकॅप आहेत आणि तरी सुद्धा जी आहे ही अशी परिस्थिती यांना वारंवार सामोरे जावं लागते आहे. ट्रेनमध्ये चढायला देखील जागा मिळत नाही, प्लॅटफॉर्मवरती उभं राहायला देखील जागा मिळत नाही, तर बसायची जी गोष्टच वेगळी आहे. या ठिकाणी बघा, बसायसाठी देखील दिव्यांग बांधवांसाठी काही व्यवस्था केलेली नाही आहे. मग हजारो लाखो रुपये जे खर्च केले जातात ते कशासाठी केले जातात हा खूप मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. कचऱ्याचा तर विचारूच नका, कचरा तर बदलापूरमध्ये ठिकठिकाणी आता सध्या झालेला आहे. आपण या ठिकाणी ऍडव्होकेट कविता मॅडम असणार आहेत, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. हा, तर ऍडव्होकेट कविता मॅडम आपल्या सोबत असणार आहेत. त्या देखील दिव्यांग याच्या डब्याने कितीतरी वर्ष झाले प्रवास करतायत. नेमकी त्यांची व्यथा काय आहे ते आपण जाणून घेऊया.
नमस्कार मॅडम, मी ॲडव्होकेट कविता कोंढाळकर. मला मेडिकल इश्यू आहे, गेली 25 वर्ष झालं. आर्थोपेडिकली मी पेशंट आहे, पण माझं कार्ड इश्यू होत नसल्यामुळे मी गेली 24 ते 22 ते 24 वर्ष मी ह्याच्यामध्ये लेडीज डब्यामध्ये ट्रॅव्हल केलेले. पण त्या ठिकाणी करत असताना सुद्धा मला 2-3 फ्रॅक्चर्स, ऑपरेशन्स ह्या सगळ्या गोष्टींना फेस करावं लागलं. का तर रेल्वेचे नियम पाळत असताना आमचं कार्ड इश्यू झालेलं नसल्यामुळं आम्ही त्या गोष्टींना तिथं फेस करत आम्ही आतापर्यंत पोहोचलेलो आहे. पण ज्यावेळेला आमचं कार्ड इश्यू झालेलं आहे, UDID card हे इश्यू झाल्यानंतर आम्ही अपंगांच्या डब्यांमध्ये मधून जेव्हा प्रवास करायला लागलो तेव्हा खरं तर अपंगांची व्यथा पूर्णपणे लक्षात आली आम्हाला. पण या डब्यामध्ये सुद्धा ट्रॅव्हल करत असताना नॉन हँडिकॅप लोक, नशेडी, गर्दुल्ले, दारुडे हे सगळे त्या ठिकाणी असतात आणि रोज आम्हाला त्या लोकांची भांडणं करावी लागतात की तुमचं कार्ड नसेल तर तुम्ही ह्या डब्यातनं पुढे जा. पण त्या ठिकाणी सुद्धा आम्हाला त्या गोष्टींना इतकं दाहकतेनं फेस करावं लागतं की आम्ही नक्की हँडिकॅप कोण आहे हा प्रश्न आमच्या समोर उभा राहतो.
गर्दुल्ले देखील दिव्यांग डब्यात चढतात,
त्यामध्ये असतात, पूर्णपणे झोपलेले असतात, अक्षरशः आई बहिणीवरून शिव्या देत असतात. म्हणजे मी स्वतः आम्ही रोज जे याच्यामध्ये प्रेग्नंट लेडीज, कॅन्सर पेशंट आणि हँडिकॅप यांसाठी हा डबा अलॉट केलेला आहे. पण ह्याच्यामध्ये स्कूल गोईंग गर्ल्स, त्यांच्या आया, सिनियर सिटीजन्स हे सगळे लोक ह्याच्यामध्ये असतातच आणि जास्त करून नॉन हँडिकॅप लेडीज, जेंट्स सगळे या डब्यामध्ये असतात. सांगून सुद्धा फरक पडत नाही. आज ही परिस्थिती आहे की हँडिकॅप लोकांना चढताना उतरताना प्रॉब्लेम फेस करावा लागतोय.
आता बघूया आपण, रेल्वे ट्रेन आलेली आहे. या साईडला आपण जर बघत असाल तर इथे जे आहे आता रेल्वे ट्रेन सध्या आलेली आहे.
आणि यामध्ये रेल्वे प्रशासनाला आम्ही वारंवार DRM office, CRPF, RPF यांना सगळ्यांना कळवण्यात आलेले, लेखी पण आम्ही कळवण्यात आलेलं आहे. पण ह्या अद्याप कोणताही प्रतिसाद आम्हाला मिळालेला नाहीये. कधीही या रेल्वेच्या डब्यासमोर कधीही कुठलाही RPF तैनात नसतो, डब्यामध्ये पण नसतो. त्याच्यामुळे प्रचंड ताणतणाव आम्हाला भोगायला लागतात. हे बघा, या पद्धतीने आहे.
तर ही परिस्थिती आहे, हे कसे चढणार मॅडम याच्यामध्ये आता?
सॉरी,
हे असे चढतील एवढ्या गर्दीत?
आम्हाला चढताच येत नाही मॅडम. एक तर कोणाला तरी रोड क्रॉस करून रोड रोखून थांबावं लागतं, रोज भांडावं लागतं. पुढच्या लेडीजला पण सांगितलेलं आहे, पण याच्यामध्ये लेडीजला पण आम्ही दोष देत नाही, कारण रेल्वे प्रशासनाने जो मधला बॅरिकेड घातलेला आहे त्या बॅरिकेड्समुळे तिकडनं बायका उतरतात, इकडनं बायका चढतात, कारण मॉबमुळे त्यांनाही चढायला येत नाही. पण आम्ही त्यांची गोष्ट समजू शकतो, पण त्याच्यामध्ये हे बघा, ह्या अशा पद्धतीने त्यांना चढावं उतरावं लागतं.
हे कोण आहेत हे सगळे? हे परत हे त्या दिवशी आलेलेच आहेत ना, हँडिकॅप डब्याने आले.
हे हो, हे कंटिन्यू ही लोक ह्यामध्ये असतातच, कंटिन्यू असतात. आणि रोज आम्ही ठाणे, कल्याण, डोंबिवली ह्यांच्याकडे वारंवार फोनही केले हेल्पलाईनला, तरी तिथूनही कोणता रिप्लाय आम्हाला येत नाही आणि कोणत्याही प्रकारची ऍक्शन घेतली जात नाही. सो आमची विनंती अशी आहे की ह्याच्यावरती लवकरात लवकर रेल्वे प्रशासनाने काहीतरी उपाययोजना करावी, एखादा RPFचा जवान ह्याच्यामध्ये तैनात करावा, अपंग मित्र नेमावे, जेणेकरून ती स्वतःहून व्हॉलेंटियर म्हणून या ठिकाणी येऊन काम करण्यामध्ये प्रतिसाद देतील. अशा प्रकारच्याच काही गोष्टी आहेत. आम्ही या संदर्भामध्ये मुंडे साहेबांना पण भेटण्यासाठीच्या प्रयत्नात आहोत, पण त्यांच्या अजून अपॉइंटमेंटचा विषय आमचा अजून फिक्स झालेला नसल्यामुळे आम्ही
कित्येक वेळेला दिव्यांग बांधवांना दुखापत देखील होत असेल ना?
मला स्वतः दोनदा तीनदा झालेली आहे मॅडम.
किती दिव्यांग बांधव आहेत जे बदलापूर वरून दुसऱ्या साईड, किती आहेत दिव्यांग बांधव या डब्यामध्ये कमीत कमी?
मॅडम मिनिमम आता ह्याच्यामध्ये बघा, तुम्ही आतमध्ये बसलेले, तुम्ही एकदा आतमध्ये जाऊन सुद्धा बघू शकता.
आणि पुढून पण चढतात का?
इथून पुढे ह्याच्यापासून अंबरनाथ पासून नॉन हँडिकॅप चढायला सुरुवात जे होतात त्या हँडिकॅप लोकांना पण बसायला जागा मिळत नाही.
म्हणजे जास्त करून नॉन हँडिकॅपचा प्रश्न जास्त आहे.
जास्त हे आहे, एन्क्रोचमेंट आहे.
काय मागणी करत आहात रेल्वे प्रशासनाला एकंदरीत?
एक अपंग मित्रांसाठी मित्र म्हणून काही लोकांची स्वतःची इच्छा असेल तर त्यांनी येऊन पुढे येऊन या गोष्टीसाठी आपले प्रतिसाद द्यावा, जेणेकरून अपंग भावंडांना आपल्या मदत होईल. दुसरी गोष्ट, RPFनी ह्याच्यामध्ये DRM ऑफिसला सुद्धा रिक्वेस्ट आहे, रेल्वे प्रशासनाला रिक्वेस्ट आहे की त्यांनी ह्याच्यामध्ये एक तरी अपंग RPFचा जवान प्रत्येक अपंग डब्यामध्ये नेमण्यात यावा आणि जो कोणी नॉन हँडिकॅप्ट असेल त्या व्यक्तीला ऑन the spot fine ची तरतूद करण्यात यावी.
आता ही 45ची लोकल आहे ना, ती पण उशिरा आलेली.
जी 9:29च्या गाडीची पण तीच अवस्था आहे, सकाळी 6:52च्या गाडीची पण हीच अवस्था आहे. आम्हाला अशी तुम्हाला रिक्वेस्ट आहे की ज्या गाड्या आहेत, जितक्या गाड्या आहेत त्याच्यातल्या एकेका गाडीचं गाडीतल्या हँडिकॅप जे लोक आहेत त्यांच्या तुम्ही व्यथा जाणून घेण्यासाठी परत आम्हाला तुम्ही कॉन्टॅक्ट करावा.
नक्कीच मॅडम, नक्कीच. आपण आता बघूया मध्ये जाऊन. जर कधी निघेल ही गाडी आता?
आतमध्ये येऊन
ते बघा, त्यांना सांगून पण उतरत नाहीये. हँडिकॅप नाहीये, ते सांगून ते उतरत नाहीये.
नॉन हँडिकॅप असे चढलेले.
या ठिकाणी होतं काय की होम प्लॅटफॉर्म हा बंद झालेला आहे आणि होम प्लॅटफॉर्म बंद झालेला असल्यामुळे होम प्लॅटफॉर्म बंद झाला, त्यामुळे हे जे नागरिक आहेत सगळे जे दिव्यांग बांधव आहेत त्यांना चढण्यासाठी त्रास होतो. एका साईडने त्यांना चढावं लागतं आणि त्या साईडने चढत असताना इथून जे आहे जे पुढचा डब्बा पकडणारे नागरिक असतात
त्यांची उंची पण जास्त आहे
दिव्यांग बांधवांसाठी.
प्लॅटफॉर्मची आणि गाडीच्या आणि ते उंची पण फार खूप आहे, त्यामुळे फार चढण्यास त्रास होतो. त्याची उंची प्लॅटफॉर्मची किंवा ते कमी करून घ्यायला प्रशासनानं हे करायला पाहिजे.
आणि दुसरा एक मुद्दा मॅडम, याच्यामध्ये जे नॉन हँडिकॅप लोक असतात ते पूर्णपणे डोअर क्लोज करून उभे असतात, त्यामुळे बांधवांना उतरताना चढताना अतिशय सगळ्या गोष्टींना प्रॉब्लेमला फेस करावं लागतं. आम्ही आरपीएफला बऱ्याचदा या बाबतीमध्ये गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला. आरपीएफने आम्हाला सांगतात की तुम्ही कॉम्प्रोमाइज करा, नॉन हँडिकॅप जरी असतील तर त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करा, विषय सोडून द्या. आरपीएफ प्रशासन स्वतः आम्हाला सांगत की तुम्ही कॉम्प्रोमाइज करा. मग हँडिकॅप कोण आम्ही आहोत, आमच्या अधिकारांसाठी आम्ही नाही लढायचं, आवाज नाही उठवायचा, तर आम्ही दाद कोणाकडे मागायची?
असं पण कधी होतं का बोलल्यावर गुन्हे देखील दाखल होतात म्हणून सगळे घाबरतात?
हो हो हो, सगळे घाबरतात. आता ह्याच्यातले बरेच जण आहेत की ते भांडणं होतात, त्याच्यामुळे आरपीएफ जर आलं तर त्यांच्याशी बोलायला पण घाबरतात. कारण ह्या लोकांचं कसं आहे की एक तर हँडिकॅप्ट आहे, फिजिकली इनकॅपेबल असल्यामुळे त्यांना कायदेशीर गोष्टींमध्ये अडकण्यामध्ये फार काही इंटरेस्ट नसतो.
आपण आता पुढे जाऊया कारण चालू शकते. ही जी परिस्थिती आहे बदलापूर रेल्वे स्थानकावरील सत्य परिस्थिती जी आहे ती आता आपण सध्या बघत आहोत. या ठिकाणी दिव्यांग बांधवच नाही तर साधारण तो जे लेडीजचा जरी डबा असला तरी सुद्धा त्यांची जी व्यथा आहे ती आपण आता सध्या बघत आहोत. उभं राहायला सुद्धा जागा मिळत नाही, बसण्याचा तर प्रश्नच वेगळा आहे. बदलापूरवरून सुटणारी ही गाडी आहे, आता सध्या रेल्वे आहे आणि यामध्ये जर आपण बघत असाल तर अजिबात जागा नाहीये. आणि हा आहे स्त्रियांचा संघर्ष. एका साईडला नवदुर्गा म्हणून आपण जे आहे स्त्रियांना सन्मानित करत असतो, त्यांच्यासाठी वेगळ्या वेगळ्या योजना आणत असतो आणि दुसऱ्या साईडला ही नवदुर्गा असा संघर्ष जी आहे बदलापूर शहरामध्ये करत आहे. याच्यावरती बदलापूर मधील सगळ्याच हे दाखव ना, तू क्लोज घे ना प्रेम. अरे काय काय यार, फ्रेम घेतोय. बदलापूरमधील रेल्वे स्थानकावर असलेली सत्य परिस्थिती मांडण्याचा आपण आता सध्या प्रयत्न केलेला आहे. तुमच्या याबद्दल काही प्रतिक्रिया असतील तर आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून ते देखील नक्की सांगत चला. वारंवार आपण या संदर्भात जे आहे रेल्वे प्रशासनाकडे विनंती करतो आहे, मात्र रेल्वे प्रशासनावरती कुठल्याही पद्धतीचे आरोप करण्याचा किंवा कुठल्याही काही नागरिकांना भडकवण्याचा आमचा काही उद्देश नाहीये. फक्त आणि फक्त रेल्वे प्रवाशांच्या ज्या विनंती आहेत त्याच प्रामाणिकपणे जनतेपुढे मांडण्याचा आणि रेल्वे प्रशासनापुढे मांडण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. त्याचमुळे संपूर्ण रेल्वे प्रवाशांच्या फक्त एवढ्याच मागण्या येत आहेत की बदलापूर रेल्वे स्थानकावरून रेल्वे ट्रेनच्या फेऱ्या ज्या आहेत त्या वाढवण्यात याव्या, डब्बे जे आहेत ते डबे वाढवण्यात यावे. महिलांसाठी जे आहे फर्स्ट क्लासचा देखील दोनच डबे आहेत, 2 ते 3च डबे आहेत, ते देखील अतिशय छोटे डबे आहेत, त्यामुळे महिलांना त्यामध्ये जागा देखील पुरत नाही. फर्स्ट क्लासचा पास काढून देखील महिलांना सुद्धा त्याच्यामध्ये उभं राहून जावं लागतं. त्याचबरोबर जर आपण जेंट्सची विचाराल, जो साधारण डब्बा असतो, आपला नॉर्मल डब्बा असतो, त्याच्यामध्ये देखील जे आहे पुरुषांना खाली अक्षरशः लटकून प्रवास करावा लागतो आहे. तर ही आहे बदलापूरमधील रेल्वे स्थानकावरील सत्य परिस्थिती. लवकरात लवकर जे आहे विनंती आहे रेल्वे प्रशासनाला की या रेल्वे प्रवाशांच्या विनंतीकडे लक्ष द्यावं आणि आता खरंच रेल्वे स्थानकावरून, बदलापूर रेल्वे स्थानकावरून रेल्वे ट्रेनच्या फेऱ्या वाढवणं गरजेचं आहे की नाही, तुम्ही सुद्धा रेल्वे प्रवासी असाल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.